बातमी बीडमधून आहे. महादेव मुंडे यांचं कुटुंबीय हे उपोषणावर ठाम आहे. उद्यापासून ते बीडमध्ये उपोषण करणार आहे. तत्कालीन पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर, अविनाश बारगळ यांचे C D R काढा अशी मागणी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी केली आहे. त्यांच्यासोबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी स्वानंद पाटील यांनी.
परळी येथील व्यापारी महादेव मुंडे खून प्रकरणाचा तपास वेगाने व्हावा यासाठी त्यांचे कुटुंबीय बीडच्या पोलीस अधीक्षकांना भेटले होते. त्यानंतर त्यांनी बीडच्या पोलीस अधीक्षकांना अल्टिमेटम देखील दिला होता. आता त्यांच्या पत्नी आपल्या सोबत आहेत. ताई, काय सांगाल, तुम्ही जो अल्टिमेटम दिला होता पोलीस अधीक्षकांना तो आज संपत आहे, तुम्ही तुमच्या उपोषणावर ठाम आहात का?
हा, मी माझ्या उपोषणावर ठामच आहे. आज निवेदन देतील माझे धीर जाऊन एस पी सरांना. बीडला जाणार आहे धीर, मग ते निवेदन देऊन मग आम्ही उद्या परिवार घेऊन एस पी सरांशी त्यांचं जे बोलणं होईल त्यावर पण हे करून आणि उद्या मग आम्ही आमचं पूर्ण परिवार घेऊन एस पी ऑफिसला उपोषणाला जाणार आहोत.
संपूर्ण प्रकरणाचा तपासाबाबत तुम्ही समाधानी आहात का? साधारण पंधरा दिवसापासून जे पथक पण काम करतंय आणि पथक अंबाजोगाई आणि परळीत तळ ठोकून आहे.
नाही, आम्हाला काही फॉलोच नाही. मग काय करतायत काय नाही ते आम्हाला काहीच माहिती नाही ना. मग आम्ही काय त्याच्यावर त्याच्यावर काय समाधानकारक म्हणून आम्ही म्हणू शकतात. ज्यावेळेस आमचे आरोपी अटक होतील, ज्यावेळेस आम्हाला न्याय भेटेल त्यावेळी आम्ही समाधानकारक. कारण आम्ही दीड वर्ष झालं झंझतोय, दीड वर्ष झालं आज आमच्या म्हणजे मनामध्ये काय चालू आहे काय नाही ते हे पोलीस प्रशासन कुठं पाहतंय. त्यांच्या त्यांच्या पद्धतीने त्यांची ते तपास करतायत. अजून सध्याला नव्यानं चालू आहे, तरी पण आता पंधरा दिवस झाले तरी पण काहीच नाही, फॉलो नाहीत ना काही नाही. मग आपण कसं त्यांच्यावर विश्वास धरायचा?
आपण बघितलं तर सुप्रिया सुळे जे आहेत खासदार आणि आमदार आहेत भाजपचे सुरेश धस यांच्यासमोर आपण एक माहिती दिली होती की या प्रकरणातले जे पोलीस अधिकारी आहेत किंवा जे पोलीस कर्मचारी आहेत त्यांचा सीडीआर करावा, ह्याच्याबद्दल काय माहिती द्या?
मग त्यांचा तर सीडीआर काढलाच पाहिजे ना. त्यांचा सीडीआर काढला तर आरोपी निष्पन्नच होणार आहेत ना. कारण सानप सर डायरेक्ट आरोपीच्या दारापस्तोर जाऊन त्यांना जर फोन आले आणि तपास थांबवला असं जर पोलीसच स्वतः खुद आम्हाला सांगतेत तर मग आपण काय म्हणू शकता? आपला दोष सगळा पोलीस प्रशासनावर आहे.
नेमके कुणाकुणाचे सीडीआर काढले गेले पाहिजेत?
पूर्णच तिथं तिथं जेवढे लहान मोठे कॉन्स्टेबल आहेत आणि जितके पी I त्यांच्या बदल्या होऊन गेल्या आणि जे ठाकूर सर होते एस पी, दोन एस पी बारगळ सर आणि ठाकूर सर, ह्यांचे पण सीडीआर काढले पाहिजेत ना. कारण ते पण त्या तपासात होते ना. परळीच्या बाहेर केस गेलीच नाही, मग ह्यांना आरोपी माहित होते तेव्हाच यांनी केस पुढे दिली नाही ना. मग आता सानप सर असं नाही की आरोपीचे नाव न फाईलवर लिहितात तसेच निघून गेलेत. मग नंतरच्या एस पीने का तपास केला नाही? म्हणजे ते गेले म्हणजे ह्यांची मग ह्यांनी त्या खुर्चीवर बसलेत ना. मग ह्यांनी काय म्हणजे इतिहासमध्ये म्हणजे काय झालंय परळीमध्ये हे न चार्ज घेताच ते खुर्चीवर बसले का? मग हे पण मला म्हणायचं आहे ना प्रशासनाला की मग चार्ज न घेता तुम्ही खुर्ची कसं काय खुर्चीवर कसं काय बसलात, तुम्ही सानप सरांना न विचारता कसं काय हे केला, तर माझ्या पतीची फाईल का दाबून टाकली, का केस त्यांनी दाबून टाकली? नुसतं गेलं की म्हणायचे आम्हाला की आम्ही देतात आरोपी निष्पन्न करतात, मग डायरेक्ट म्हणायचे, एखाद्या वेळेला तर म्हणायचे तुम्हीच सांगा आरोपी. मग आपल्याला आरोपी माहिती असते, आपण कशाला प्रशासनाच्या दारी गेलो असतो? इतक्या एवढे लहान लहान लेकरं घेऊन मी कशाला बेजारी करत गेले असते ते.
आता जे नवीन एस पी आलेत यांनी या प्रकरणाचा तपास पुढे चालू केलाय आणि या तपासावर तरी तुम्ही समाधानी आहात का?
नाही, अजून मला फॉलोच नाहीत ना काही. मग समाधानी असते तर मी उपोषणाचा निर्णयच घेतला नसता ना. मी समाधानी नाही म्हणता उपोषणाचा निर्णय घेतला आहे. मग एस पी सरांनी किंवा साबळे सर आहे, चोरमुले सर आहे, त्यांनी स्वतः आमच्या फॅमिलीला काहीतरी माहिती सांगावी ना की आम्ही तपास काय करतोय, कुठं कसं आहे. मग त्या बारा प्लॉटिंगसाठी पण आम्ही बोललेलो आहोत ना की ते बारा प्लॉटिंग कुणा घेतली आहे, मग त्याच्यात त्याच्यातल्या आरोपींनी हे करा ना, म्हणजे जे त्यांनी ज्यांनी प्लॉट घेतले तेच आरोपी आहेत हे तर निष्पन्नच होऊन जाईल. कारण माझ्या नवऱ्यानं त्यांच्या जीवनातला पहिला मोठा सौदा ते केला होता.
तुम्ही तुमच्या उपोषणावर ठाम आहात, उद्या होणार आहे?
हा, मी माझ्या उपोषणावर ठाम आहे.
नक्कीच आपण जर बघितलं तर ज्ञानेश्वरी मुंडे ज्या आहेत त्या आपल्या उपोषणावर ठाम आहेत आणि उद्यापासून ते Beed येथे उपोषण सुरू करण्याचं त्यांनी सांगितलंय. NDTV मराठीसाठी मी स्वानंद पाटील, परळी, Beed.